मुकेशच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मारहाणीमुळे डोक्यात 15 फ्रॅक्चर झाले, यकृताचे 4 तुकडे पडले, मान मोडली, हृदय फाटलं, बरगड्या तर अक्षरशः तुटल्या. यावरून खून किती क्रूर पद्धतीनं केला याचा अंदाज येतो. पोस्टमार्टम करणारे डॉक्टर सुद्धा म्हणाले की माझ्या 12 वर्षांच्या कारकिर्दीत अशी केस मी कधीच पाहिली नव्हती. छत्तीसगडमधील एक तरुण निर्भीड टीव्ही पत्रकार mukesh chandrakar यांची निर्घृण हत्या करून त्यांचा मृतदेह पाण्याने भरलेल्या सेप्टिक टँकमध्ये टाकला, त्याला वरून प्लास्टर करण्यात आलं. शुक्रवारी 3 जानेवारीला पोलिसांच्या हाती हा मृतदेह लागला. आपल्या शाही लग्न सोहळ्यात हेलिकॉप्टर, मेजवानीसाठी स्टेडियमची व्यवस्था आणि नाचण्यासाठी रशियन डान्सर्स बोलवणाऱ्या suresh chandrakar या नातेवाईकाने पत्रकार mukesh chandrakar याची एवढी निर्दयीपणे हत्या कशासाठी केली? हत्येचं गूढ कसं उलगडलं? मुकेशचा पत्रकारितेचा धडाकेबाज प्रवास कसा होता? सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. mukesh chandrakar, वय वर्ष 33, जन्म छत्तीसगडमधील विजापूर जिल्ह्यातला. लहानपणीच वडिलांचं छत्र गमावल्यानंतर मुकेश आणि त्याचा मोठा भाऊ युकेश याला आईनेच मोठं केलं. मात्र 2013 साली कॅन्सरमुळे आईचंही निधन झालं. आईला वाचवण्यासाठी मुकेशनं हर एक प्रकारे प्रयत्न केला, पण उपचारासाठी तो केवळ 50,000 रुपये जमवू शकला. घरची परिस्थिती बेताचीच. विजापूरमध्ये परिस्थिती चिंताजनक असल्यानं आईने मुकेशला दंतेवाडा येथे शिक्षण घेण्यास पाठवलं. आपला रोजचा खर्च भागवण्यासाठी मुकेश मोहाची दारू विक्री आणि दुचाकी दुरुस्तीचं काम करू लागला. मोठा भाऊ युकेश मुक्त पत्रकारिता करत होता. त्याच्याकडे पाहूनच मुकेशलाही पत्रकारितेचा लळा लागला. मुकेशनं पत्रकार होण्याचा ध्यास घेतला. नक्षल प्रभावित भागांमध्ये जाऊन चकमक झालेल्या ठिकाणाहून रिपोर्टिंग करण्यात तो पटायत होता. त्याच्या निर्भीड ग्राउंड रिपोर्टिंगमुळे तो चांगला चर्चेत सुद्धा आला होता. पत्रकारिता करत असताना तो इतर पत्रकारांनाही मदत करायचा. बातमी पलीकडे जाऊन सर्वांशी त्याची निस्वार्थ मैत्री होती. तो कायम बातमी आणि निर्भीड पत्रकारितेबद्दल चर्चा करायचा. बस्तर जंक्शन नावाचं युट्यूब चॅनल चालू केलं, ज्याद्वारे तो बस्तरमधील लोकल बातम्या द्यायचा. त्यातून चॅनल चांगलं लोकप्रिय झालं. ज्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाही अशाही परिसरात मुकेश डेअरिंग करून जायचा आणि लोकांसमोर सत्य परिस्थिती मांडायचा. आदिवासी आणि विशेष करून जल, जमीन आणि जंगलाच्या प्रश्नावर तो कमालीचा संवेदनशील होता. लोकांचे ज्वलंत प्रश्न, आंदोलनं, बोगस चकमकी, निष्पाप नागरिकांच्या हत्या, पायाभूत सुविधांचा खेळ खंडोबा, कुपोषण, मोडकळीस आणलेली आरोग्य व्यवस्था अशा विषयांवर बातम्या देण्याचं काम तो करायचा. मुकेश स्वतःच्या कामावर मनापासून प्रेम करायचा. मुकेशच्या रिपोर्टिंगमुळे त्याच्यावर अनेकदा सरकारकडून दबाव आला.
माओवाद्यांच्याही तो निशाण्यावर आला. नक्षलवादी आपल्या जीवाचं बरं वाईट करतील याची कल्पना असूनही पत्रकारितेचा धर्म तो निभावत राहिला. मग एवढ्या प्रामाणिक पत्रकाराची निर्घृण हत्या का होते? तर आपल्या बेधडक पत्रकारितेमुळे मुकेशचे काही दुश्मनही तयार झाले होते आणि त्यातूनच त्याची अमानुष हत्या झाली. तर झालं असं की NDTV साठी काम करत असलेल्या मुकेशने काही दिवसांपूर्वी आपल्या नातेवाईक कंत्राटदार Suresh Chandrakar याचा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. बस्तरमध्ये 120 कोटी रुपयांचा रस्ता तयार करण्याचं कंत्राट ठेकेदार Suresh Chandrakar याला मिळालं होतं. या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची बातमी टीव्हीवर झळकली. आपला भ्रष्टाचार उघड केला म्हणून ठेकेदार Suresh Chandrakar यानं मुकेशला मारण्याचा कट रचला. 1 जानेवारीला मुकेश नेहमीसारखा घराबाहेर पडला, तो परत आलाच नाही. 3 जानेवारीला मुकेश चंद्राकरचा मृतदेह छत्तीसगडमधील बस्तर भागातील वारावस्तीमध्ये सापडला. एका कंत्राटदाराच्या शेडमधील पाण्याच्या सेप्टिक टँकमध्ये सापडला. मृतदेह सेप्टिक टँकमध्ये टाकल्यानंतर आरोपींनी वरून प्लास्टर करून टँक झाकून घेतले. आपला भाऊ परत घरी न आल्यानं मोठा भाऊ युकेश ने दुसऱ्याच दिवशी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. भाऊ बेपत्ता झाल्यानंतर लॅपटॉपवर त्याच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन पाहिलं तर ते ठिकाण Suresh Chandrakar, दिनेश चंद्राकर आणि रितेश चंद्राकर या कंत्राटदारांच्या मजुरांसाठी बनवण्यात आलेल्या कॅम्पसमध्ये असल्याचं दिसून आलं. त्यामुळे मुकेशच्या भावाला चंद्राकर बंधूंवर संशय आला. तपास सुरू झाल्यानंतर पोलीस या घटनास्थळी पोहोचले. पोलिसांना या ठिकाणी एक सेप्टिक टँक दिसला. त्यावर 2 दिवसांपूर्वी झाकण बंद करून त्याच्यावर कॉन्क्रीटचं बांधकाम करण्यात आलेलं. पोलिसांना याचा संशय आल्यावर त्यांनी सेप्टिक टँकचा वरचा भाग तोडला, तेव्हा त्यांना आतमध्ये पाण्यात पत्रकार mukesh chandrakar यांचा मृतदेह मिळाला. त्याच्या मृतदेहावर खोल जखमांच्या अनेक खुणा होत्या. मुकेशच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आलेले. आरोपींच्या शोधासाठी SITची पथकं रवाना करण्यात आली. अखेर 5 जानेवारीला रात्री हैदराबाद येथून मुख्य आरोपी कंत्राटदार Suresh Chandrakar याला ताब्यात घेण्यात आलं. आतापर्यंत त्याच्या 2 नातेवाईकांसह तिघांना अटक करण्यात आली. कंत्राटदार Suresh Chandrakar कोण आहे थोडक्यात पाहूया. बस्तरमधील सरकारी बांधकाम आणि खाण उद्योगाशी संबंधित बड्या कंत्राटदारांमध्ये त्याचा समावेश होतो. तो छत्तीसगडमधील काँग्रेसच्या अनुसूचित जाती सेलच्या राज्य उपाध्यक्ष आहे. 2021 ला वयाच्या 40व्या वर्षी शाही पद्धतीनं लग्न करून तो चर्चेत आला होता. त्याच्या होणाऱ्या पत्नीला सासरी आणण्यासाठी त्यानं खासगी हेलिकॉप्टरची व्यवस्था केली होती. याशिवाय विजापूर सारख्या ठिकाणी त्यानं स्वतःच्या लग्नात नाचण्यासाठी रशियन डान्सर्स बोलवल्या होत्या. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी विजापूरच्या स्टेडियममध्ये मेजवानी दिली होती. असं बोललं जातं की बस्तरमध्ये यापूर्वी Suresh Chandrakar यांच्या लग्नासारखे शाही थाटातील लग्न कधीही झालेलं नव्हतं. त्याचा विवाह सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. तो पत्रकार मुकेश चंद्राकरचा जवळचा नातेवाईक असल्याचं देखील बोललं जातं.
भ्रष्टाचार उघडा केला म्हणून पत्रकार mukesh chandrakar याची अत्यंत अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली. या घटनेवरून मनाला भेडसावणारा एक प्रश्न उभा राहतो. निर्भीड, बेधडक पत्रकारिता करणारे अनेक बुलंद आवाज आज लोकशाही अबाधित राहावी यासाठी लढतात, पण अशा बातम्या ऐकल्यानंतर यापुढे त्यांचं मन पत्रकारितेचा खरा धर्म निभावण्यासाठी धजावेल का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.